नमस्कार मित्रांनो, सगळ्या आपल्या मित्रांना अगदी मनापासून नमस्कार. तरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एक टाइम असा होता, इथे एकदम मोठा बांध होता आणि एका साईडला ड्रीप होती मित्रांनो. तसंच आपल्याच शेतकरीने थोडं डोकं चालवलं आणि एक थोडं डोकं चालवून आपण एक सुंदर असा रस्ता बनवून दिला मित्रांनो. तर या पाहू शकता तुम्ही, आज रोजी आपली MG Hector plus 7 seater गाडी पहिल्यांदाच आपल्या या रस्त्यावर आणलेली आहे मित्रांनो. यामुळे आपल्याला खूपच वेगळाच आनंद व्यक्त होत आहे मित्रांनो. पाहू शकतात मित्रांनो तुम्ही. तरी मित्रांनो, तुम्हाला मी काल जे आपण काम केलेलं आहे ते तुम्हाला सगळं सांगितलं होतं. तरी पाहू शकतात मित्रांनो, आपली जी गाडी आहे MG Hector, आज आपली पहिली सुरुवात केलेली आहे आपण या रस्त्याने. पाहू शकतात तुम्ही, आपण काल काय मेहनत घेतलेली आहे काल आणि परवा. तरी मित्रांनो, हे बघा, आज खूप मला आनंद वाटतोय तर मी काहीतरी मनाला असं उत्साह वाटतोय मला, मी जे काम केलं ते खूप चांगलं केलेलं आहे, माझ्या मनाप्रमाणे केलं मी.
एकदम.
आणि तरी मित्रांनो, हा जो रस्ता आहे, काल कसं आहे, थोडं घाई होते आम्हाला कामामुळे, ते थोडं एवढं आम्हाला सांगता आलं नाही ते, कारण कामं पण चालू होते आणि त्याच्या पलीकडे जे आमचं नियोजन होतं ते पण चालू होतं. त्याच्यामुळे कसं आहे, माझे काही व्हिडिओ एकदम घाईघाईत असतात. तर पाहू शकता तुम्ही मित्रांनो, हा जो रोड आहे आपला, हे बघा, हा रोड आपला पूर्ण त्या कोपऱ्यापर्यंत केलेला आहे मित्रांनो, आणि त्या कोपऱ्यापर्यंत केलेला आहे. आणि तरी हा जो गोडाऊन आहे आपला, इथं मध्ये गोडाऊन येतोय, इथं तुमचं 70 फुटावर गोडाऊन आहे, 14 बाय 70, 14 बाय 70 फुटावर गोडाऊन आहे मित्रांनो. आणि तसेच इथं आपल्याला बऱ्याचशा गोष्टी अजून पुढं करायच्या आहेत मी. तरी ते पाहू शकतात, हे आमचे साहेब आहेत आणि साहेब म्हटलं म्हणजे माझ्या वडिलाच्या जागावर आहेत आणि जे काय बाकीच्या गोष्टी मी शिकलो आहे, खास म्हणजे त्यांच्याकडूनच शिकलेलो आहे मित्रांनो. तर असंच माणसाने फक्त माणसाशी चांगलं वागायला पाहिजे, काही सोबत येत नाही. हे बघा, हे माझे वडिलाच्या जागेवर आहेत, पाहू शकतात तुम्ही. आणि आमचे साहेब तुम्हाला सांगतील तर मी काय काय काम करतो आणि ते शेतात येतात का नाही येतात बुवा, असं मी जे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, खरं आहे का खोटं आहे, कारण आपल्या काही गोष्टी आपला खोट्या राहत नाही, जे आहे ते रिअलच सांगतो मी. नाना, सांगा तुम्ही.
हा दिनेश जो आहे, त्याला या आंब्याचा आणि मिलीडोबीचा काही अनुभव नव्हता, परंतु शिक्षणाची त्याची आवड आणि कोणालाही ज्याला माहिती आहे त्याला विचारून यूट्यूबवर अनेक स्तरातून तो ते ज्ञान घेत असतो आणि ते प्रयोग करतो. ही सर्व शेती तोच करतो. माझा संबंध, मी फक्त येतो, तो काय करतो ते पाहतो, बाकी ते मनासारखं असल्यामुळे त्याला काही सूचना द्यायचं कामच येत नाही.
आणि हा इमानदार आहे, एक महत्त्वाचा म्हणजे.
आणि तरी नाना, आपली शेती किती एकर आहे? 32 एकर शेती आहे आपली. आणि ती 32 एकर नाही, ते जर आपली ही पकडली तर उठावाची धरून 32 एकर जमीन आहे आणि आपली 32 एकर जमीन एका जागेवर नाही.
27. हां हां मग नाही, चार ठिकाणी आहे.
कमीत कमी चार ठिकाणी जमीन आहे. आणि जी आपली तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जी आपली गोल्ड फॅक्टरीच्या मागे शिरपूरजवळ जी गोल्ड फॅक्टरी आहे तिच्या मागे 2.5 एकर जमीन आहे आणि ते बापू सांभाळतात. आणि बाकीच्या जमीनवर मला सगळं विजिट सारखं प्रत्येक ठिकाणी जावं लागतो. आणि जी जमीन आहे आपली सांगवीची आणि प्लस उठावाची, इथं मी सांभाळतो मित्रांनो. आणि तरी आड्याची आहे तिथं पण मला जावं लागतं सगळं, काय काय वस्तू काय यांना लागणार आहेत किंवा काय प्रॉब्लेम आहेत, अशा गोष्टींना आपण करतो.
हॅलो.
तरी मित्रांनो, परत सांगतो मी, असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला घंटीला अवश्य दाबा मित्रांनो.
जय जनार्दन, जय बोलो.
आणि तसेच इंस्टाग्राम फेसबुकला आपण फॉलो करा, हेच सांगू इच्छितो मित्रांनो.
हो हो.
धन्यवाद. तरी आपले सगळे मित्रांना हेच सांगू इच्छितो मित्रांनो, कोणतंही क्षेत्र असो, कोणतंही काम असो, त्या कामात अगदी आवडीने आणि आनंदाने करा मित्रांनो, त्याच्यातच आपली खुशी आहे. मित्रांनो, कोणतंही काम सोपं राहत नाही, सगळंच कामं हा अवघड राहतात, पण जर आपण मनापासून केलं ते सोपं होतं मित्रांनो. तरी मित्रांनो पाहू शकतात हे आपले मित्रपरिवार आणि एक प्राणी आहे मित्रांनो. जिथे गेलो तिथं आपलंच मानायचं म्हणा मित्रांनो, काही सोबत येत नाही. तरी मित्रांनो पाहू शकतात तुम्ही, आज रोजी आज आपली MG Hector गाडी एक टायमाला शेताच्या एका साईडला उभी करावं लागत होती आणि आज ती आपल्या मधल्या बागी आजूबाजू झाडं आंब्याचे आणि मिलगुबीचे आणि मध्येच आपली गाडीची एंट्री होत असताना खूपच वेगळाच आनंद मिळतो आहे मित्रांनो. तरी मित्रांनो, आपले असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी परत सांगतो मी तुम्हाला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि.